श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचा संदेश देऊ इच्छित आहेत. नीट शांतपणे ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज राहत नाही. बाळा, दररोज मी सुखी आहे, मी समाधानी आहे असे म्हणत जा. मग बघ तू तसाच होशील. कारण हे ब्रह्मांड तुम्हाला तेच देते जे तुम्ही बोलत असता. तुमचे कर्म चांगले करा, कारण ठेच तुम्हाला लागते पण त्रास आम्हाला होत असतो. कारण मी तुमची आई आहे. मग आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला तुमच्या आईला त्रास झालेला चालेल का? बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. स्वामी म्हणतात, दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात. तसेच आपल्यातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. मीपणा दूर ठेवून विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते. आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, स्वामी आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतात. स्वामी म्हणतात, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आलं तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वी पूर्वकर्माप्रमाणे येतात. गुरु कृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा.
माणूस विचार करत असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी, हे महत्त्वाचे आहे. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशाच देत असतात. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असे म्हणणे चुकीचे आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये. रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालू ठेवावं. पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कुणी घ्यायची? स्वामी म्हणतात, ज्याला सुखी व्हायचं आहे त्यानं पहिली माघार घ्यायची. अहंकार हा सर्व नात्यांना सुरुंग लागणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात विझवण्यातली मजा ज्याला कळली तो जीवनात खरा सुखी होतो. स्वामी म्हणतात, बाळा चिंता करू नकोस. तू आमच्यावर सर्व सोपवलेले आहेस. मग आता काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. तू तुझे प्रयत्न प्रामाणिक कर. मी सदैव तुझ्या जवळच आहे. मी कोठेही गेलो नाही. स्वामी म्हणतात, मेहनत इतक्या शांततेत करा की तुमचं यश आवाज करेल. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असतं. मानलं तर हार आहे आणि ठरवलं तर जीत आहे. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा तुम्ही हरण्याची वाट बघता. गेलेला काळ कधी बदलता येत नाही, पण येणारा काळ आपल्याच हातात आहे. तो आपण नक्कीच बदलू शकतो. सर्वात मोठे यश हे सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवल्या तरच यश मिळतं. न हारता, न थांबता, न रडता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबही हरतं आणि यश हमखास मिळतं. प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करत राहायला हवेत. यश मिळेल अथवा अनुभव मिळेल, या दोन्हीही गोष्टी अत्यंत तुरळक आहेत.
स्वामी म्हणतात, माणसाच्या आयुष्यातील संकट ही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक आहेत. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्यसे काहीच नाही. नशिबाचे दार आपणहून कधीच उघडत नसते, मेहनत करून आपल्यालाच ते उघडावे लागते. अरे बाळा, स्वामी म्हणतात, संकटेही क्षणभंगूर असतात, त्यांचा सामना करायला शिका. सगळ्यांचे आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केले काय किंवा टीका केली काय. जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशांचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. अरे बाळा, त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा आकांक्षाचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. तुमच्या मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतः स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडींवर करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राब राब राबणे म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका, कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहे आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस. भौतिक गोष्टींच्या जाळ्यात तू अडकू नकोस. उभा आहे मी पाठीशी, तू काळजी करू नकोस. तू बाळ आहेस माझा, हेही कधी विसरू नकोस. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.